शिवसेनेचा आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद.
पाणी द्या, पाणी द्या,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
पाणी द्या, पाणी द्या,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आदित्य साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जिंदाबाद जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
पाणी द्या, पाणी द्या,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
पाणी द्या, पाणी द्या,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आदित्य साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
ताकद कुणाची?
शिवसेनेची.
जिंदाबाद जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
आज या आय प्रभागातील
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
पाण्याच्या प्रश्नावर आज संतप्त, विशेषतः साकाई नगर आणि नायगाव परिसरातील शिवसैनिक आणि नागरिक, यात महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. पाण्याचा गंभीर प्रश्न गेले अनेक वर्ष या वसईत भेडसावत आहे. एकोणसत्तर गावांची पिण्याच्या पाण्याची योजना चाळीस वर्षापूर्वी मंजूर होऊन सुद्धा इकडच्या आमदारांनी ती योजना नगर परिषदांच्या घशात घातली आणि तिथपासून फक्त इमारती बांधणाऱ्यांना पाणी आणि वसईत राहणारे स्थानिक असोत आणि वसईत जे बाहेरून राहायला आलेले ते सुद्धा आज वसईकर आहेत, स्थानिक आहेत झालेले, त्यांना पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे.
शेम शेम.
हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. दोन हजार नऊ मध्ये तत्कालीन आमदार विवेक पंडितांनी जवळजवळ पन्नास गावांना टाक्या बांधल्या पिण्याच्या पाण्याच्या, परंतु हेतू पुरस्कार बहुजन विकास आघाडीनं आणि आमदारांना त्या टाकींमध्ये आजही पाणी सोडलं नाही.
की त्या टाक्या जर आज कार्यान्वित झाल्या असत्या तर आज स्थानिक भूमिपुत्राला, वसईकरांना आणि वसईत राहणाऱ्या नागरिकांना आज त्यांचा पिण्याचा प्रश्न पाण्याचा सुटला असता. आज त्यांना टँकरवर अवलंबून राहावं लागत आहे. चार चार हजार रुपये एका टँकरचं बिल आहे, ते सुद्धा मिळत नाही. पाच हजार द्या, सहा हजार द्या तर देऊ असं सांगितलं जातं. आज महापालिकेची नैतिक जबाबदारी आहे, कायदेशीर जबाबदारी आहे, पिण्याचं पाणी नागरिकांना दिलं पाहिजे, स्वच्छ पिण्याचं पाणी. तेही आज गेली पस्तीस वर्ष म्हणजे ज्या नगर परिषदा बहुजन विकास आघाडीच्या विकास आघाडीच्या अधिकारात होत्या अनेक वर्ष आणि आज महापालिका गेली दहा वर्ष आणि प्रशासकीय काळ आज तीन वर्षाचा, तीन वर्षाचा, परंतु वसईकर उपेक्षित राहिलेला आहे. केवळ इथे एफ एस आय वाढवून द्यायचं काम आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. वसईचा माणूस जगतो कसं, त्याला प्यायचं पाणी मिळतं की नाही, त्याचा रेल्वे प्रसास प्रवास कसा आहे, त्याचे प्रश्न काय आहेत, हे कधीच समजावून घेतलं नाही. केवळ आर्थिक लाभापोटी, टक्केवारी पोटी, बांधकामातील टक्केवारी, अनधिकृत बांधकामातील टक्केवारी, झेड फंड या सर्व विकास कामातून केवळ सत्ताधाऱ्यांनी टक्केवारीचं गणित मांडलं आणि गणित केल्यानंतर आज वसई उपेक्षित राहिल्या त्या पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आहे.
हां, महानगरपालिका. हां हां
एकोणसत्तर गावांपैकी जवळजवळ ऐंशी टक्के गावात सुद्धा त्यांना पिण्याचं पाणी महापालिका आणि योजना असून सुद्धा देऊ शकलेली नाही. हा गंभीर विषय आज आज या विषयाला वाचा फुटलेली आहे.
हां हां. पोलीस स्टेशन थांबायला सांगितलं, ते चालू आहे ना.
शिवसेनेने याच्यावर इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आम्हाला माहिती आहे की उद्धवजी एकमेव मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे की ज्यांनी गावकऱ्यांचा, वसईकरांच्या प्रश्नामध्ये लक्ष घातलं होतं आणि वसईकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले.
नंतर प्रॉब्लेम तिकडे नाक्याला. आणि माझे यांचं केवढं चालतं इकडे.
आणि म्हणून आज वसईकर जनता सुद्धा शिवसेनेच्या मागे उभी राहणार आहे.
इकडे म्हणजे इथं कुठं
आज केवळ पाण्याच्या प्रश्नावर शिवसेना रस्त्यावर उतरलेली आहे, आंदोलनात उतरलेली आहे.
खाली खाली इकडे वर पण नाही ना. वरचं ते चालले ना, तिथे कोणीच नाही. मी एकटा आहे आणि एम एस एफ आहे आणि एक लेडीज उभा आहे.
यापुढे नेतृत्वाच्या आधिपत्याखाली, नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना अजून शिवसेनेच्या पद्धतीने अग्रेसिव्ह होईल आणि जनतेला न्याय देऊन दिल्याशिवाय शिवसेना मागे हटणार नाही.
खाली असते ना, खाली होते, त्यांना फोन करून सांगा तिथे.
एवढंच मी.
कुणाचा? ताकद कुणाची? जिंदाबाद, जिंदाबाद.
कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
shivsena आवाज कुणाचा?
या ना इथे आम्हाला. या, या. काय प्रॉब्लेम नाही.
पाय मुंग्या आल्या तसं दहा मिनिटं वेळ वेळ
अरे पाण्याची तरी व्यवस्था लोकांची करा, लोकांच्या पाण्याची व्यवस्था बघा. कोणतरी तुम्ही नाही रोज कोणी काय विचारतात, पण तुमचे सगळे असिस्टंट आहेत ना, काय थोडंसं पाणी नाही सांगितलं. अरे वसईकर आहेत सगळे, तुझे गाववाले आहेत. तुला किती विरारला नेला तरी आम्ही परत इथेच आणणार. तू आम्हाला इथेच पाहिजे. हक्काची माणसं पाहिजेत आम्हाला. की तुझा हक्काचा माणूस आहे, आम्हाला हक्काचीच माणसं पाहिजे. भले वाद होईल, राग येईल, पण आम्हाला हक्काची माणसं पाहिजे. चेहरा आहे, हक्काची माणसं आहे, ऐकतात.
नाही, आता तक्रार येतात पण दोन तीन वेळा कंप्लेंट दिली आले करायला.
नाही करतात,
काय आपलं
नाही काही प्रॉब्लेम नाही. अरे काहीच नाही.
सगळ्यांचेच पाय दुखतात, सगळे हात संस्कृती वाले आहेत. आज गुरुवार आहे, उद्या पाय दुखतात.
सात दिवसांनी आम्ही परत येऊ नये अशी अपेक्षा असेल तर कार्यवाही झालेली दिसली पाहिजे.
तेवढं आमची सुविधा आहे. सकाळी उठल्यावर ना साहेब मला पाणीच आम्हाला बघायला पाणी आहे की नाही, आंघोळ करायला पाणी लक्ष येतं नाही, ही परिस्थिती आहे आम्हाला.
आता फक्त हे सर एकाच गावाचा विषय आहे. हे बघा, हा हा एकाच एकाच विभागाचा प्रश्न आहे. सगळ्यांचे विषयाला हात घातला तर मग नाही बोलणार.
चला बाबा. अरे मिलिंद, मिलिंद, आपण का सोडा नाही मग आम्ही फक्त पाणी मागतो.
तनाव नाही आहे.
प्रशासनाचे तुला सगळ्या सहाय्यकांना समजावून सांग, तुला माहिती आहे. त्याचा प्रश्न तुला मिटवला पाहिजे ना तिकडे. अहो, माझा तो खूप मित्र. बरोबर ना? कशाला आम्हाला संघर्ष करायला लागतो?
पाण्यावाल्यांना ते पाणी नाही, पाणी कसं देणार?
मी काय म्हणतो.